नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचा Kitchen cloud by ashaमध्ये. आज मी घेऊन आलेला अरबीची भाजी. याला अळूचे बीज पण म्हणतात किंवा अळूचे कंद पण म्हणतात. तर आपल्याला याच्या सोलणीच्या सहाय्याने याचे वरचे साल काढून घ्यायचे आणि याला, याला स्वच्छ करायचे आहे. पाच सहा पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे. एक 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 इंचाचे याचे मी तुकडे करून घेतलेले आहे आणि कढईमध्ये तेल घातलेले आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. मीठ घालण्याचं कारण हेच की थोडेसे आपल्याला हे, अ, त-, तळताना हे सोड थोडेसे सॉल्टी होतात आणि च-, रुचकर लागतात. कधी कधी तर छोटे मुलं याला बटाटा समजून असेच पण खाऊ शकतात. असेही हे सुंदर तळलेले सुंदर लागतात, सॉल्टी लागतात. अशा प्रकारे मी गोल्डन होईस्तोवर हे तळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्या याच तेलामध्ये आपल्याला भाजी फोडणी घालायची आहे. थोडंसं मी तेल काढून घेतलेलं आहे, तेल कमी करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता काही खडे मसाले टाकणार आहे. तेजपत्ता आणि जिरे टाकणार आहे. हवे असेल तर आपण याच्यामध्ये आणखीन काही खडे मसाले आपण ॲड करू शकतो. मी खडे मसाले अवॉइड क-, अवॉइडच करते नेहमी, त्याप्रमाणे मी, अ, त-, तेजपत्ता आणि जिरं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पेस्ट टाकायची आहे. पेस्टच्या ऐवजी आपण बारीक चिरलेला कांदा पण घालू शकतो. मला ही रस्सा भाजी करायची होती म्हणून मी याला र-, कांद्याची पेस्ट, अ, घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दुसरी बस पेस्ट ॲड करायची आहे. दोन चमच अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि दोन चमच हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. ह्या तिन्ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. हे परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपले बेसिक ड्राय मसाले असतात भाजीचे ते आपल्याला पुन्हा त्याच्यात ॲड करायचे आहे. आपल्याला आवश्यकतेप्रमाणे आपण याच्यामध्ये ग्रेव्ही मसाला पण कमी जास्त करून आपण वाढवू शकतो किंवा नाही टाकला तरी चालतो. अशा प्रकारे मी याच्यामध्ये सर्वप्रथम मी हळद घालणार आहे आणि हिंग घालणार आहे. आता हे आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये, अ, मी ग्रेव्ही मसाला घालते आहे दोन चमच, तीन चमच मी तिखट पावडर घातले आहे आणि त्या, आणि दोन चमच मी, अ, आपलं जर जे चवीनुसार आपलं मीठ आहे ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे चांगले मसाले तेल सुटेपर्यंत हा मसाला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे मंद आचेवर. मंद आचेवर आपल्याला हा परतायचा, जेणेकरून आच मोठी केली तर हे जे तिखट आहे ते करपून जाईल. अशा प्रकारे आपल्याला हे भाजी, अ, ज्या मसाला आहे हा, अ, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तळलेले, तळलेले जे अरबीचे पीसेस आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तर अरबीचे पीस टाकल्यानंतर सुद्धा पाच एक मिनिटे आपल्याला पुन्हा हे चांगलं परतून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याला झाकून ठेवायचे आहे. अरबी आपल्याला झाकून ठेवल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये, अ, आवश्यकता असेल तर आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालू शकतो. मी याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकणार आहे, चिंच भिजवलेलं पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आपल्याला जर, आ, चिंच, अ, अवॉइड करायची असेल किंवा आपल्याला चिंच आवडत नसेल तर आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी नेहमी जे आपण नेहमीप्रमाणे मिक्सी पॉटमध्ये करतो त्याप्रमाणे याच्यामध्ये करून टाकायची आहे. माझ्याकडे चिंचेचं, अ, पाणी घातलेली ही भाजी, म, फार चांगल्या प्रमाणात, आ, आवडते आणि फार सुंदर लागते ही भाजी. अशा प्रकारची भाजी आपण करून बघितली तर काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं पण लागते आणि चवीला पण थोडंसं, अ, थोडं वेगळं टेस्ट येते. तर अशा प्रकारे मी याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकते आहे आणि चांगलं मिक्स करून घेते आहे. याच्यामध्ये आपण, अ, आता मिक्स केल्यानंतर आपल्याला मी चिंचेचं पाणी सोडल्यानंतर याला मिक्स करणार आहे आणि याला झाकून ठेवणार आहे. म्हणजे चिंचेच्या पाण्यामध्ये याला मी म्हणजे जवळजवळ पाच दहा मिनिटे मी पुन्हा याला चिंचेच्या पाण्यामध्ये चांगलं शिजू देणार आहे.
आणि मग नंतर याच्यामध्ये साधं पाणी ॲड करणार आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहे. आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये कमी जास्त पाणी ॲड करू शकतो. अशा प्रकारे मी हे सा याच्यामध्ये साधं पाणी पण गरम पाणी याच्या प्लेटवर मी करणार आहे आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जवळजवळ ही भाजी आपल्याला वीस पंचवीस मिनिटे आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. अरबीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये रोगप्रतिकारक शक्तीचं असते. Vitamin C, vitamin E, potassium, magnesium असते. बद्धकोष्ठता, पोटाच्या विकारासाठी आपल्याला ही भाजी फारच गुणकारी आहे. अशा प्रकारे ही भाजी का केल्याने लहान मुलांना तर कळणारच नाही की हे अरबीची भाजी आहे, बटाटा समजूनच ही भाजी खाल्ली जाईल. अशा प्रकारे भाजी करून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला माझ्या व्हिडिओला तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मी उद्या नवीन काही तुमच्यासाठी रेसिपी, स्पेशल रेसिपी घेऊन येत आहे, तर माझ्या व्हिडिओची वाट बघा. आणि प्लीज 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 सबस्क्राईब जर नसाल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye, thank you, take care.